सर कोचिंग घेतात, तर माझं पण एक जवान defence and sports career academy नावाची एक अकॅडमी आहे. मी रोज सकाळी तिथे जात असतो आणि माझं सेशन संपल्यानंतर मी घरी वापस येत असतो. तर आज मी वापस येत असताना मला माझे मित्र, माझे मोठे भाऊ गावंडे सर भेटले. म्हणे कुठेतरी जायचं आहे म्हणे 10 मिनिटापुरतं. मला माहीत पण नव्हतं की कुठे जायचं आहे, काय जायचं आहे. आणि सरांसोबत मी इथे आलो आणि सध्या तुम्हाला आता संबोधित करत आहे बेटा. तर आपको जिंदगी में कुछ बनने के लिए तैयार हो? हर किसी को जिंदगी में कुछ बनना होता है ना, लेकिन ये सब कुछ बनने के लिए बहुत त्याग करना पड़ता है. आई क्या बात समझ में? सिर्फ स्वप्न पाल्याने होत नाही, प्रॅक्टिकली वर्क पण करावं लागते. मी स्वतः एक शेतकरी कुटुंबातला तुमच्यासारखा सामान्य बहुजन समाजातला एक मुलगा होतो, जसं तुमच्यासारखे स्टुडंट्स असताना अमरावती जिल्ह्यामध्ये एका खेडेगावाचा, आणि मी एका रूम करून राहायचो. जसं प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की आपल्या मुलांनी किंवा मुलींनी चांगलं काम करायला पाहिजे, तर ती अपेक्षा घेऊन माझ्या आईवडिलांनी मला अमरावती सिटीमध्ये एका रूम करून ठेवलं. माझी बहीण पण माझ्यासोबत होती आणि तिथूनच आमच्या संघर्षाला सुरुवात झाली. आम्ही स्पोर्ट्स पण खेळायचो, त्याच्यानंतर मी अर्निंग विथ लर्निंग पण करायचो आणि ज्या काही ॲक्टिव्हिटी आहे स्कूलमधल्या, NCC आहे, स्काउट आहे, RSP, ह्या सर्व गोष्टींमध्ये मी भाग घ्यायचा. आणि साहजिकच तुम्ही तर तकदीरवान आहे की तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग कोर्स करायला पाटील सरांसारखे सर भेटले आहे. पण त्यावेळेस मला असंच कोणीतरी सांगितलं की बा तू असं असं कर, मी तसं करत गेलो आणि मी घडत गेलो. मी HUPMमध्ये होतो. HUPM एक खूप मोठी संस्था आहे अमरावतीमधली, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ. तिथे मी स्विमिंग पण करायचो आणि बाकी जसं तुम्हाला तसं पण करायचं. आणि मग 10वीत असतानाच आणि 11वीत असताना मी BSF border security force naval ब्रांचची exam दिली, फिजिकल दिलं. तेव्हा जे फिजिकल किंवा भरती व्हायची ती अशी ऑनलाईन नव्हती, ओपन ग्राउंडमध्ये जायचो आणि तिथूनच सिलेक्शन व्हायचं. आणि हे सर्व करण्यासाठी पण मला भरपूर परिश्रम करावे लागले. मी एका ट्रॅकची 20-20, 25-25 राऊंड मारायचो. आता जर तुम्ही ऐकाल तर तुम्हाला वाटेल की सर सट्टा मारत आहे किंवा खोटं बोलत आहे, असं तुम्हाला वाटेल की एका 400 ट्रॅकचे 20 किंवा 30 राऊंड कसा व्यक्ती मारू शकतो, पण तितकं केल्यानंतरच तो स्टॅमिना आमचा बनायचा. पण हे सर्व करत असताना तुमचं रिटर्न पण तुम्हाला असायला हवं. मी सध्या डिफेन्सच्या फील्डमधून आलो म्हणून मी तुम्हाला डिफेन्समध्ये तुम्हाला काय चान्सेस आहे किंवा काय संधी आहे ते तुम्हाला मी चांगल्या प्रकारे सांगू शकतो. जसं की मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स ह्या डिपार्टमेंटला होतो. तुम्हाला माहीत आहे BSF काय आहे? BSF ही भारत आणि पाकिस्तानची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरचं जी सुरक्षा करते पाकिस्तानसोबत आणि बांगलादेशसोबत, त्या फोर्सला काय म्हणतात?
BSF.
BSF. BSFचा long form आहे बॉर्डर सिक्युरिटी force, सीमा सुरक्षा बल.
Border Security Force.
जसं की BSF आहे तसं प्रत्येक बॉर्डर सोबत, जसं की चायनाची जी बॉर्डर आहे, तिब्बतची जी बॉर्डर आहे, तिचं संरक्षण कोण करते? ITBP करते. कोण करते?
ITBP.
ITBPला म्हणतात इंडियन तिब्बत बॉर्डर पोलीस. त्याचप्रकारे बर्मा जो देश आहे, ब्रह्मदेश आहे, ज्याला पहिले ब्रह्मदेश म्हणायचं आता बर्मा म्हणतात, त्याची सिक्युरिटी कोण करते? SSB. त्याची सिक्युरिटी कोण करते? आसाम रायफल्स करते. कोण करते?
Assam
Assam rifles करते. हे तुम्हाला माहित होतं का याच्या पहिले?
नाही.
म्हणूनच तुम्हाला सांगत आहे. त्या प्रकारे नेपाळची जी बॉर्डर आहे त्याचे संरक्षण कोण करते? SSB करते. कोण करते?
त्याला म्हणतात स्पेशल सिक्युरिटी ब्युरो किंवा स्पेशल सर्व्हिस ब्युरो, असं दोन्ही पण नाव त्याला म्हणतात. त्याचप्रकारे जे मोठमोठे प्लॅन्ट्स असतात, कारखाने असतात, त्याचं संरक्षण कोण करते? CISF करते. कोण करते?
CISF.
CISFचा लॉंग फॉर्म काय आहे? Central industrial security force. लक्षात राहील. सर्व डिपार्टमेंट्स हे जे तुम्हाला नावं सांगितले हे कशामध्ये येतात? पॅरामिलिटरीमध्ये म्हणतात. कशामध्ये येतात?
Paramilitary.
पॅरामिलिटरीमध्ये येतात. आणि याचं जे हायर अथॉरिटी आहे ती असते होम मिनिस्टर. कोण असते? म्हणजे गृह मंत्रालय. आणि जे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स असते त्याचं जे हेडक्वार्टर्स असतात ते असते आर्मी हाऊस, आर्मी असते. कोण असते? आणि मंत्रालय कोणतं असते?
Army.
डिफेन्स मंत्रालय. कोणतं असते?
Defence.
Defence मंत्रालय. जर तुम्हाला पॅरामिलिटरीमध्ये जे तुम्हाला नाव सांगितले आणि आर्मीमध्ये जर भरती व्हायचं असेल तर कमीत कमी तुम्हाला 10वी पास असणं आवश्यक आहे. किती पास असणं आवश्यक आहे?
दहावी.
10वी पास असणं आवश्यक आहे. आणि जसं तुम्हाला सर्वांना माहित आहे पोलीसमध्ये तुमचं सर तुम्हाला सांगणारच आहे, पण पॅरामिलिटरीमध्ये आमचं 5 किलोमीटर रनिंग पण घेतात, 10 पुशअप पुलअप्स घेतात, अशा प्रकारे फिजिकल राहते. आलं का लक्षात? आणि त्या प्रकारे रिटर्नची एक्झाम फक्त तुमचं 8वी, 9वी आणि 10वीमध्ये जे बेसिक असते तेच तुम्हाला एक्झाममध्ये असतात, कठीण काहीच नसते. जर तुम्ही कंटिन्यू अभ्यास केला तर तुम्ही 10वीच्या बेसवर पण सोल्जर बनू शकता. आर्मीमध्ये तुम्ही आर्मी सर्व्हिस कोर्समध्ये जाऊ शकता, आर्मी पोलीसमध्ये जाऊ शकता, 10वीच्या बेसवर सांगत आहे. आणि पॅरामिलिटरीमध्ये पण. आणि ज्या डिपार्टमेंटला मी होतो बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, मी नेव्हल ब्रांचला होतो. कोणत्या ब्रांचला होतो?
Naval.
Naval. त्याला वॉटर विंग म्हणतात. काय म्हणतात? Water wing.
Water.
तुम्हाला जर BSFच्या वॉटर विंगमध्ये जर भरती व्हायचं असेल तर फक्त 10वी पास पाहिजे, स्विमिंग आलं पाहिजे. स्विमिंग मी स्वतः शिकवतो, तुम्हाला जर शिकायचं असलं तर तुम्ही कधी पण माझ्याजवळ येऊ शकता. आणि त्याच्यानंतर कोणत्या जहाजावर काम केलं याचा 1 वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र पाहिजे. ते अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला मुंबईमध्ये, चेन्नईमध्ये, गुजरातमध्ये कुठे भेटते, कसं भेटते हे सर्व मी तुम्हाला गाईड करतो. त्याच्या नोट्स माझ्याजवळ आहे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगेल पाटील सर. युपीतला मेरठचा एक मुलगा कोशिंदर पाल नावाचा, तुम्ही माझ्या यूट्यूबवर किंवा फेसबुकवर पाहिलं तुम्हाला जर दिसेल, त्यांनी फेसबुकवर माझा नंबर घेतला, मला कॉल केला की प्रवीण सर बोले मेरे को BSF में आप जैसे थे वैसे भर्ती होना है तो मैं क्या करूं. मैंने बोला भाई तू 10वीं पास है क्या? बोले है. मैं बोला स्विमिंग आता क्या? नहीं आता बोले. मग म्हटलं स्विमिंग शिक आणि अनुभव प्रमाणपत्र कुठून घ्यायचं काय घ्यायचं त्याला सांगितलं. तो पहिल्या वर्षी फेल झाला स्विमिंग नाही आल्यामुळं, पण सेकंड अटेम्प्टमध्ये तो सक्सेस झाला आणि तो चुडाचांदपूर मणिपूरला त्यांनी ट्रेनिंग केलं आणि तो सध्या जम्मू काश्मीरमध्ये सांबा ह्या बॉर्डरला तैनात झाला. जेव्हा युपीतला मुलगा फक्त फोनवर बोलून गायडन्स घेऊन भरती होऊ शकते तर वर्धेतले पण मुलं भरती होऊ शकतात. पण जी इच्छाशक्ती, मेहनत घेण्याची कॅपॅसिटी आपल्या इकडे खूप कमी आहे. मला हे सांगताना काही पण शरम वाटत नाही आहे. जे रियालिटी आहे ते तुम्हाला सांगत आहे. आपल्या विदर्भातल्या मुलांमध्ये हिंमत, मेहनत करण्याची इच्छाशक्ती आहे, पण ती काय कमी आहे. तुमच्यापैकी कोणाला पण जर ह्या डिपार्टमेंटला जायचं असेल तर तुम्ही माझ्यासोबत संपर्क करू शकता. चला आता तुम्हाला डिपार्टमेंटचं सांगितलं, त्याच्यानंतर जर तुम्हाला उच्च पदस्थ भरती व्हायचं असेल आणि तुमचा जर सायन्स ग्रुप असला तर तुम्ही 12वीच्या बेसवर कोस्ट गार्डमध्ये, नेव्हीमध्ये भरती होऊ शकता. नेव्हीमध्ये भरती होण्यासाठी वेगवेगळे हे असतात, कोर्सेस असतात. जसं की तुम्हाला रडार असते नेव्हीमध्ये. रडार म्हणजे जहाज कुठं जायचं, काय जायचं, हे जे सांगते त्याला रडार म्हणतात. त्याचा तुम्ही कोर्स करू शकता. GPS असते, ग्लोबल पोझिशन सिस्टम, त्याचा तुम्ही कोर्स करून नेव्हीमध्ये भरती होऊ शकता. हे फक्त तुम्हाला 10वी 12वीच्या बेसवर सांगितलं. पण तुम्ही जर ग्रॅज्युएशन झाले, स्नातक झाले तर तुम्ही अधिकारी बनू शकता. 2 स्टार, 3 स्टार. जसं पॅरामिलिटरीमध्ये सब इन्स्पेक्टर म्हणतात, इन्स्पेक्टर म्हणतात, असिस्टंट कमांडंट म्हणतात. आर्मी की जो रैंक्स होती है, आपको मैं शॉर्टकट में बताऊंगा. आर्मी की रैंक कैसे शुरू होती है? सोल्जर से शुरू होती है. सोल्जर, लांस नायक, नायक.